म्हणून.
लाडकी बहीण योजनेसंदर्भातील सरकारचा अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर. लाडक्या बहिणींना ज्या बातमीची प्रतीक्षा लागली होती अखेर ती बातमी समोर आली आहे. जून महिन्याचा बारावा हप्ता वाटप करण्यास सरकारला उशीर झाला. याच कारणामुळे राज्य सरकारवरती लाडक्या बहिणी नाराज झाल्या होत्या आणि आता लाडक्या बहिणींची नाराजी दूर करण्यासाठी राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर केला असून आता जून महिन्याचा बारावा हप्ता जमा झाला की लगेच जुलै महिन्याचा देखील तेरावा हप्ता या ठिकाणी वाटप होणार आहे. म्हणजेच की आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एक हजार पाचशे रुपये नाही तर तीन हजार रुपये अशी रक्कम आता पाहायला मिळणार आहे. ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले आहेत अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती लगेच जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याची प्रक्रिया ही सुरू होत असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळणार आहे. जर तुमच्या बँक खात्यावरती अजूनपर्यंत जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले नसतील तर आता लगेच तुमच्या देखील बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे पैसे त्या दोन तासामध्ये जमा होणार आहेत आणि जून महिन्याचा बारावा हप्ता जमा झाला की लगेच जुलै महिन्याचा देखील तेरावा हप्ता या ठिकाणी वाटप करण्यामध्ये येणार आहे. राज्य सरकारने आता हप्त्यासाठी तेरा जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर केली आहे. म्हणजेच की जून महिन्याचा हप्ता जमा झाला की लगेच जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो सर्वात आधी तेरा जिल्ह्यामध्ये जमा होणार आहे आणि अशा जिल्ह्यांची यादी या ठिकाणी सरकारने जाहीर केली आहे. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणत्या बँकेमध्ये लगेच जुलै महिन्याचा देखील तेरावा हप्ता या ठिकाणी वाटप करण्यामध्ये येणार आहे ते देखील आपण पाहणार आहोत. सध्या तरी आता जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा होत आहेत आणि एक हजार पाचशे रुपये जमा झाले की लगेच जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे देखील एक हजार पाचशे रुपये आता जमा होणार आहेत. मात्र आता राज्य सरकारची यामध्ये अर्जंट सूचना पाहायला मिळत आहे. म्हणजेच की आता जून महिन्याचा बारावा हप्ता जमा झाला की जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्यासाठी तुम्हाला आता दोन कामे करावी लागणार आहेत आणि ही दोन कामे केली की लगेच जुलै महिन्याचा तेरावा हप्ता या ठिकाणी देण्यामध्ये येणार आहे. अन्यथा हप्ता मिळण्यास उशीर देखील होऊ शकतो किंवा हप्त्यापासून वंचित देखील तुम्ही राहू शकता. तर आता नेमका जून महिन्याचा बारावा हप्ता जमा झाला की जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो नेमका आता सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यामध्ये जमा होणार आहे, त्यानंतर जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्यासाठी कोणते दोन महत्त्वाचे काम या ठिकाणी करावे लागणार आहेत आणि त्यानंतर राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार एकूण चाळीस हजार रुपयांचा लाभ या ठिकाणी कसा मिळवायचा सर्व काही अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजेच की तुमच्यासाठी आजचा व्हिडिओ खूप खास असल्यामुळे फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, कारण की तुमचा देखील आता चांगलाच फायदा होणार आहे. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट, लक्षपूर्वक ऐकत चला.
तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर केला असून आता जून महिन्याचा बारावा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होत आहे. तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे पैसे जमा झाले नसतील तर कसलीच काळजी करू नका. सर्वात आधी तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा बारावा हप्ता म्हणजेच की एक हजार पाचशे रुपये जमा करण्यामध्ये येणार आहेत. आणि आता ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले आहेत, अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती लगेच जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आता जमा केले जाणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना एकूण तीन हजार रुपयांचा लाभ या ठिकाणी मिळणार आहे. आता फक्त हप्ताच नाही, त्याचबरोबर आता एकूण तीस ते चाळीस हजार रुपये देखील आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणींना आता चांगलाच दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. आता राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार आता लाडक्या बहिणींना जून महिन्याच्या बाराव्या हप्त्यापाठोपाठ जुलै महिन्याचा देखील तेरावा हप्ता या ठिकाणी मिळणार आहे. मात्र आता त्यासाठी तुम्हाला दोन महत्त्वाचे काम या ठिकाणी करावे लागणार आहेत, कारण की राज्य सरकारची लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि अर्जंट सूचना या ठिकाणी पाहायला मिळत आहे. जून महिन्याच्या बाराव्या हप्त्यासोबत म्हणजेच की जून महिन्याचा बारावा हप्ता जमा झाला की लगेच जुलै महिन्याचा तेरावा हप्ता मिळवण्यासाठी आता तुम्हाला दोन महत्त्वाचे काम या ठिकाणी करावे लागणार आहेत. आणि ही दोन महत्त्वाचे कामे केली की लगेच जुलै महिन्याच्या देखील तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये तुमच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की आता जून महिन्याच्या बाराव्या हप्त्यापाठोपाठ जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याच्या लाभासाठी कोणते दोन महत्त्वाचे कामे करावे लागतील ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडक्या बहिणींना चाळीस हजार रुपये देखील या ठिकाणी देण्यामध्ये येणार आहेत आणि हे चाळीस हजार रुपये कसे मिळवायचे ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, आता अमरावती जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे या ठिकाणी एक हजार पाचशे रुपये जमा झाले आहेत. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, अमरावती जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एक हजार पाचशे रुपये जमा झाले असून आता जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्यात देखील एक हजार पाचशे रुपये अमरावती जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार असल्यामुळे आता अमरावती जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. मात्र जुलै महिन्याचा तेरावा हप्ता मिळवण्यासाठी दोन महत्त्वाचे कामे करावे लागणार आहेत, ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. लक्षपूर्वक ऐकत चला. त्यानंतरचा जिल्हा जर पाहायला गेलं तर आता या ठिकाणी मुंबई देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा बारावा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे आणि जून महिन्याचा बारावा हप्ता जमा झाला की लगेच जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्यात देखील पैसे मुंबई जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार असल्यामुळे आता मुंबई देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर आता नांदेड जिल्ह्याचा जर विचार केला तर नांदेड देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा होण्यास सुरुवात झाली असून एक हजार पाचशे रुपये जमा झाले की म्हणजेच की जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले की लगेच जुलै महिन्याचे देखील तेराव्या हप्त्याचे पैसे वाटप केले जाणार आहेत. नांदेड देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा बारावा हप्ता या ठिकाणी जमा होत आहे. त्यानंतर आता या ठिकाणी आपल्याला पुढचा जिल्हा जर पाहायला गेलं तर या ठिकाणी ठाणे जिल्ह्याचा या ठिकाणी समावेश पाहायला मिळत आहे. ठाणे देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये या ठिकाणी आता जमा होत आहेत आणि एक हजार पाचशे रुपये जमा झाले की लगेच जुलै महिन्याचा देखील या ठिकाणी तेरावा हप्ता वाटप करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर पुणे जिल्हा असेल, पुणे देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा बारावा हप्ता या ठिकाणी जमा होत आहे. जून महिन्याचा बारावा हप्ता जमा झाला की जुलै महिन्याचा तेरावा हप्ता या ठिकाणी म्हणजेच की पुणे देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना आता वाटप होणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल, त्यानंतर या ठिकाणी आपल्याला अहिल्यानगर देखील जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. अशा प्रकारे सध्या आता जून महिन्याचा बारावा हप्ता या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. डीबीटीच्या माध्यमातून जून महिन्याचा जो बारावा हप्ता आहे तो लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती या ठिकाणी जमा केला जात आहे आणि जसा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा बारावा हप्ता पूर्णपणे हा वाटप केला जाईल, म्हणजेच की राज्यातील सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले की लगेच जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्यास देखील या ठिकाणी एक हजार पाचशे रुपये जमा केले जाणार आहेत. म्हणजेच की आता जून महिन्याचा बारावा हप्ता जमा होत आहे आणि लगेच तेराव्या हप्त्याची म्हणजेच की जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याची आता प्रक्रिया सुरू होत असल्यामुळे लाडक्या बहिणींना चांगलाच या ठिकाणी दिलासा मिळणार आहे. मात्र राज्य सरकारची महत्त्वाची सूचना म्हणजे जून महिन्याचा बारावा हप्ता जमा झाला की जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याच्या लाभासाठी तुम्हाला दोन महत्त्वाचे कामे या ठिकाणी करावी लागणार आहेत. आता ही दोन महत्त्वाचे कामे कोणते आहेत ते देखील मी पुढे सांगणार आहे आणि नेमका जुलै महिन्याचा हप्ता कधी मिळणार आणि किती वाजता मिळणार ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. म्हणजेच की सध्या तरी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा होत आहेत. जर अजूनपर्यंत तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा हप्ता जमा झाला नसेल तर काळजी करू नका, येत्या एक ते दोन तासामध्ये तुमच्या देखील बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे या ठिकाणी एक हजार पाचशे रुपये जमा होतील. म्हणजेच की सध्या तरी आता जून महिन्याचा बारावा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होत आहे आणि आता जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो मिळवण्यासाठी कोणते दोन महत्त्वाचे काम या ठिकाणी करावे लागणार आहेत आणि नेमका जुलै महिन्याचा तेरावा हप्ता कधी आणि किती वाजता जमा केला जाणार आहे ते आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी लक्षपूर्वक ऐकत चला. त्यापूर्वी आता राज्य सरकार कोणत्या लाडक्या बहिणींना एकूण चाळीस हजार रुपये देत आहे आणि एकूण चाळीस हजार रुपयांचा लाभ कसा मिळवायचा ते आप-, ते आपण आता सर्वात अगोदर या ठिकाणी पाहूयात. लक्षपूर्वक ऐकत चला.
तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकतात, लाडकीला एक रकमी चाळीस हजार रुपये मिळणार. म्हणजेच की राज्य सरकारने या ठिकाणी लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी घोषणा केली असून आता लाडक्या बहिणींना एक रकमी चाळीस हजार रुपये देण्यामध्ये येणार आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी ही माहिती दिली आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणींना आर्थिक दिलासा देण्यासाठी व स्वावलंबी बनवण्यासाठी या ठिकाणी चाळीस हजार रुपये आता देण्यामध्ये येणार आहेत. आता म्हणजेच की आता लाडक्या बहिणींना या ठिकाणी चांगला दिलासा मिळणार आहे. लाडक्या बहिणींसाठी राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर केला आहे. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की एकूण चाळीस हजार रुपयांचा आता लाभ कसा मिळवायचा, ते आपण आता सविस्तर पाहूयात, लक्षपूर्वक ऐकत चला. आता व्यवसायातून लाडकीला स्वावलंबी बनवणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर येत आहे. म्हणजेच की आता व्यवसाय सुरू करण्यासाठी लाडक्या बहिणींना तब्बल चाळीस हजार रुपयापर्यंत या ठिकाणी आता कर्ज देण्यामध्ये येणार आहे. जर तुम्हाला देखील व्यवसाय सुरू करायचा असेल तर राज्य सरकारद्वारे तुम्हाला तब्बल चाळीस हजार रुपये या ठिकाणी कर्ज देण्यामध्ये येणार आहे. व्यवसायातून लाडक्या बहिणींना स्वावलंबी बनवण्यासाठी राज्य सरकारचा प्रयत्न पाहायला मिळत आहे. आता या ठिकाणी कर्ज कसं मिळवायचं स्क्रीनवरती पाहत चला. लाडक्या बहिणींना आता या ठिकाणी कर्ज मिळणार आहे. आता स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी चाळीस हजार रुपयापर्यंत कर्ज या ठिकाणी देण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणींना व्यवसाय सुरू करण्यासाठी हे कर्ज या ठिकाणी वाटप केलं जाणार आहे. अशा पद्धतीची माहिती या ठिकाणी समोर येत आहे. सरकार बँकांच्या सहकार्यानं एक योजना आखत आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणींना एकूण चाळीस हजार रुपयांचे कर्ज देण्यासाठी राज्य सरकार एक नवीन योजना आखत असल्याची माहिती या ठिकाणी समोर येत आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणींसाठी अजून नवीन एक घोषणा म्हणजेच की नवीन एक योजना या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्या अंतर्गत आता लाडक्या बहिणींना एकूण चाळीस हजार रुपये या ठिकाणी देण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट जर पाहायला गेलं तर आता कर्जाचे हप्ते सरकार देणार आहे. म्हणजेच की सरकारने दिलेले एक हजार पाचशे रुपयामधून तुम्ही कर्जाचे हप्ते या ठिकाणी परतफेड करू शकता. म्हणजेच की तुम्ही जर एकूण चाळीस हजार रुपयांचे कर्ज काढले तर ते कर्ज तुम्हाला परतफेड करण्याची गरज नाही. तुमचा जो लाडकी बहीण योजनेचा एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता आहे तोच ही रक्कम परतफेड करणार आहे. म्हणजेच की तुम्ही व्यवसाय सुरू करण्यासाठी एकूण चाळीस हजार रुपयांचे कर्ज काढले तर ही रक्कम तुम्हाला परतफेड करणार करण्याची गरज नाही. तुमचा जो लाडकी बहीण योजनेचा एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता आहे तोच ही रक्कम परतफेड करणार आहे. म्हणजेच की आता लाडक्या बहिणींना याचा देखील चांगलाच फायदा मिळणार आहे. आता या निर्णयाची म्हणजेच की लाडक्या बहिणींना एकूण चाळीस हजार रुपये देण्याची जी योजना आहे ती आता लवकरच या ठिकाणी अंमलामध्ये आणण्यामध्ये येणार असल्याची माहिती येत आहे. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे म्हणजेच की योजना सुरू झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा आहे. तुम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन या ठिकाणी अर्ज करू शकता. ई सेवा केंद्रावरती देखील जाऊन तुम्ही या संदर्भामध्ये अर्ज करू शकता. अर्ज केल्यानंतर तुम्ही लाभासाठी पात्र ठराल आणि तुम्हाला चाळीस हजार रुपये देण्यामध्ये येतील. अशा प्रकारची योजना आता राज्य सरकार आखत असल्याची माहिती समोर येत आहे. त्या अंतर्गत आता लाडक्या बहिणींना दहा हजार रुपये, तीस हजार रुपये नव्हे तर तब्बल चाळीस हजार रुपये देण्यामध्ये येणार आहेत आणि ही रक्कम तुम्हाला परतफेड करण्याची गरज नाही. तुमचा लाडकी बहीण योजनेचाच एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता ही रक्कम परतफेड करणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला आता चांगलाच दिलासा मिळू शकतो. त्यानंतर आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की आता सध्या तरी जून महिन्याचा बारावा हप्ता जमा होत आहे, मात्र आता जून महिन्याचा बारावा हप्ता जमा झाला की जुलै महिन्याचा तेरावा हप्ता मिळवण्यासाठी कोणते दोन महत्त्वाचे कामे या ठिकाणी करणे गरजेचे आहे ते आपण आता सविस्तर पाहूया. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता लाडकी बहीण योजनेचा बारावा हप्ता जमा होत आहे, म्हणजेच की जून महिन्याचा जो बारावा हप्ता आहे तो आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. म्हणजेच की साहजिकच आता लाडकी बहीण योजनेला या ठिकाणी एक वर्ष आता पूर्ण झाले असल्यामुळे तुम्हाला आता इथून पुढच्या हप्त्यांच्या लाभासाठी म्हणजेच की जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याच्या लाभासाठी तुम्हाला आता दोन महत्त्वाचे कामे करणे या ठिकाणी अत्यंत आवश्यक आहे. आणि हे दोन महत्त्वाचे कामे केली तर जुलै महिन्याचा तेरावा हप्ता तुम्हाला वेळेवर मिळणार आहे, अन्यथा हप्ता मिळण्यास उशीर देखील होऊ शकतो किंवा हप्त्यापासून वंचित देखील तुम्ही राहू शकता. म्हणजेच की आता हप्ता वेळेवर आणि लवकर कसा मिळवायचा ते आपण सविस्तर पाहूयात. त्यासाठी दोन महत्त्वाचे कामे करणे गरजेचे आहे. आता यामध्ये पहिलं महत्त्वाचं काम कोणतं आहे ते आपण पाहूयात, लक्षपूर्वक ऐकत चला. आता यामध्ये पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे तुम्हाला ई के वाय सी करावी लागणार आहे. लक्षपूर्वक ऐकत चला. लाडकी बहीण योजनेला एक वर्ष पूर्ण झाले असल्यामुळे यामध्ये आता नवीन नियम पाहायला मिळत आहे. लाडकी बहीण योजनेच्या इथून पुढच्या हप्त्यांच्या लाभासाठी म्हणजेच की तेराव्या हप्त्याच्या लाभासाठी तुम्हाला आता ई के वाय सी करणे अत्यंत आवश्यक आहे. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की ई के वाय सी कुठे करावी, तर तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलद्वारे ऑनलाईन पद्धतीने ई के वाय सी फक्त पाच मिनिटांमध्ये करू शकता किंवा आधार सेंटर आणि ई सेवा केंद्रावरती देखील जाऊन तुम्ही फक्त पाच मिनिटांमध्ये ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करू शकता. ई के वाय सी केल्यानंतर तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. वेळेवर तुम्हाला जुलै महिन्याचा देखील तेरावा हप्ता या ठिकाणी देण्यामध्ये येणार आहे. सध्या तरी जून महिन्याचा बारावा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा बारावा हप्ता जमा झाला आहे की नाही कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. सोबतच तुमचा जिल्हा देखील कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. आता दुसरं महत्त्वाचं काम जर पाहायला गेलं तर आता तुम्हाला काय करायचं आहे, तुमचे जे आधार कार्ड आहे ते मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक आहे की नाही हे चेक करायचं का चेक करायचं आहे. याचं मुख्य कारण म्हणजे लाडकी बहीण योजनेचा प्रत्येक हप्ता फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती जमा होत आहे. त्यामुळे तुमचे जे आधार कार्ड आहे ते जर मोबाईल नंबरशी आणि आधार कार्डशी जर लिंक असेल तर तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. जर नसेल तर तुम्हाला तुमचे आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करावे लागणार आहे. म्हणजेच की हे जर दोन महत्त्वाचे कामे तुम्ही केले की तुम्हाला वेळेवर हप्ता मिळणार आहे, अन्यथा हप्ता मिळण्यास या ठिकाणी उशीर देखील होऊ शकतो किंवा हप्त्यापासून तुम्ही वंचित देखील राहू शकता. म्हणजेच की जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो तुम्हाला लवकर मिळवण्यासाठी हे दोन महत्त्वाचे कामे या ठिकाणी करणे गरजेचे आहे. आता सध्या जर विचार केला तर सध्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा जो बारावा हप्ता आहे तो जमा होत आहे. राज्य सरकारने जून महिन्याचा बारावा हप्ता वाटप करण्यासाठी तीन हजार सहाशे कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यास मंजुरी दिली होती. त्यानुसार आता राज्यातील दोन कोटी बावन्न लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये या ठिकाणी जमा करण्याचे काम सुरू आहे. डेबिटच्या माध्यमातून ही रक्कम आता जमा होत आहे. तुमच्या देखील बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे पैसे जमा झाले असतील. जर जमा झाले नसतील तर कसलीच काळजी करू नका. येत्या एक ते दोन तासामध्ये तुमच्या देखील बँक खात्यावरती पैसे हे वर्ग केले जातील. आता त्यानंतर तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की जुलै महिन्याचा तेरावा हप्ता आता नेमका कधी मिळणार आहे. आता जो तेरावा हप्ता आहे तो जर तुम्हाला लवकर आणि वेळेवर जर मिळवायचा असेल तर हे दोन महत्त्वाचे कामे करून घ्या, अन्यथा तुम्ही वंचित राहू शकता किंवा हप्ता मिळण्यास उशीर देखील तुम्हाला होऊ शकतो. आता पहिलं महत्त्वाचं काम ई के वाय सी आणि दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करून घ्या. हे जर दोन महत्त्वाची कामे तुम्ही जर अगोदरच केलेले असतील तर तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो साधारणतः अजून दहा ते पंधरा दिवसानंतर या ठिकाणी मिळणार असल्याची माहिती समोर येत आहे. सोबतच आलेल्या माहितीनुसार जून महिन्याचा बारावा हप्ता मिळण्यास उशीर झाला होता, याच कारणामुळे जुलै महिन्याचा तेरावा हप्ता लवकर मिळणार का अशी देखील चर्चा या ठिकाणी सुरू झाली असले तर या संदर्भामध्ये अधिकृत माहिती या ठिकाणी समोर नाही. मात्र सध्या तरी जून महिन्याचा बारावा हप्ता या ठिकाणी जमा होत आहे आणि जुलै महिन्याचा तेरावा हप्ता अजून दहा ते पंधरा दिवसानंतर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होण्याची शक्यता आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.